हां, काय नाव म्हटलं आपलं?
मंगेश सावदेकर.
सावदेकर. कुठचे राहणार तुम्ही?
आगर.
आगर. बरं, काय प्रॉब्लेम झाला होता?
पडलो होतो तर हड्डी मुडली होती आपली पायाची.
टोंगळ्याची?
टोंगळ्याची.
हड्डी मोडली?
हो.
मग तुम्ही दवाखान्यात गेले?
दवाखान्यात गेलो.
काय म्हणणं होतं डॉक्टरांचं?
डॉक्टर म्हणून ऑपरेशन करावं लागते.
अच्छा, किती खर्च सांगला अंदाज?
60-70 हजार रुपये सांगितले जवळपास.
60-70 हजार खर्च आला. मग तुम्हाला मग ऑपरेशन सोडून लेपावर कसा काय भरोसा बसला?
आपल्या अगोदर मामाचं केलं होतं ना तुम्ही.
अच्छा, तुमच्या.
हो, त्यानं मग सांगितलं होतं.
तर ते होऊन जाते बा.
हो.
मग तुम्ही इकडे गाडी तर चालते वाटते तुम्ही?
हो, गाडी चालवतो फोर व्हीलरमध्ये.
त्यावेळी मला दोन जण उचलून घेऊन आले होते, अशी कंडिशन होती.
हो, डायरेक्ट दुसऱ्या 8 दिवसांनी टू व्हीलर आणली. आज स्वतः झालो.
8 दिवसामधून आता तुम्ही स्वतः पैदल चालत आले.
हो.
आता तुम्ही दाखवू शकता का? आता त्या टाईमचा व्हिडिओ नाही झाला आपल्या घरी तुम्हाला आणलं तेव्हा.
मी त्यावेळेसचा.
हां, तर काय सांगू शकता तुम्ही, आपण समजायला किती लेप लावले आणि पहिल्या लेपापासून या लेपापर्यंत?
मी जवळपास 8 लेप लावले.
हां,
मला भरपूर आराम पडला याच्यात.
तर पहिले मी तुम्हाला एकच लावला,
हो, तुम्ही घरी एक लावून दिला, 7 मी घरी लावले.
बाकी तुम्ही घरी लावले.
हा, घरी लावले. हो.
सहाचं काम असते, पण तुम्ही एखादा शिल्लक लावला.
हो.
त्या दिवसच्या कंडिशनमध्ये आजच्या कंडिशनमध्ये
लय भयानक फरक पडला, भरपूर फरक आहे.
चालू शकता?
चालू शकतो, हिंडू शकतो. आधी याच्यानंतर तर मला संडासले लघवीला जाता नाही येत जाय.
अच्छा, त्या टाईमची कंडिशन अशी होती की जागेवर तुम्हाला परेशानी होईल.
हो हो. असं उचलून उचलून न्यावं लागत, चार जण, चार माणसं उचलून देतात मला.
आणि आता स्वतः जाऊ शकता.
आता मी स्वतः जाऊ शकतो, हिंडू फिरू शकतो. हो.
काय तुम्ही इतर लोकांना संदेश देऊ शकता या लेपाबद्दल?
सांगू शकतो मी लोकांना की चांगला लेप आहे म्हणून, तुम्ही डॉक्टर जर न जाता लेप लावा म्हणून.
पहिले तुम्ही याचा चान्स घेऊन पाहू शकता ऑपरेशनच्या पहिले, म्हणजे मोठ्या खर्चात तुम्ही वाचू शकता, असा संदेश लोकांना देऊ शकता तुम्ही, देऊ शकता.
हो हो, बरोबर आहे. हो हो हो. 100% देऊ शकतो आपण. हो.
ओके, चालून मी दाखवू शकता तुम्ही आता थोडंसं दाखवा बरं थोडं.
चालून दाखवू शकतो.
हां, मामुलीशी थोडीशी कसर आहे, थोडी मामूली.
हो, थोडीशी काय बाकी कमी आहे.
हां, तरी 90% जवळपास ओके झालेले आहे.
हो.
तर पहा मित्रांनो, आज तुम्हाला लाईव्ह मी दाखवत आहो की बा मोठ्या खर्चातून वाचण्यासाठी जे आम्ही हे प्राकृतिक परंपरा, पारंपरिक परंपरा पद्धतीचा जो लेप चिकित्सा काढलेली आहे, त्या लेप चिकित्साबद्दल यांनी तुम्हाला आपलं यांचं स्वतःचं मनोगत दिलेलं आहे. तर हेच असं मनोगत आहे. तुम्ही जे व्हिडिओ पाहू राहिले ते ज्या लोकांना असे त्रास असतील त्यांना इतर लोकांना पाठवा, असा तुम्ही संदेश देऊ शकता. आणि चांगली ट्रीटमेंट आहे, काही मोठी खर्चिक बी नाही आहे.
नाही.